सर्पदंश आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन. खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. एक. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला विश्वासात घ्या, गोंधळ करू नका. त्याला शांत ठेवा व शक्य तितक्या लवकर वैद्यकीय मदत मिळावा. दोन. साप आसपास असल्यास त्याला उचलण्याचा, पकडण्याचा प्रयत्न करू नका. तीन. विष शोषण्याचा प्रयत्न करू नका. चार. सर्पदंशाच्या आजूबाजूची जागा कापून काढण्याचा प्रयत्न करू नका. पाच. सर्पदंशाच्या जागेला बर्फ लावू नका. सहा. मद्यपान अथवा वेदना कमी करणारी औषधे घेऊ नका. सात. सापाची ओळख पटविण्यासाठी शक्य असल्यास सुरक्षित अंतरावरून सापाचे फोटो काढा. त्यासाठी सापाला मारू नका. आठ. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला शुद्धीत ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याला आडवे झोपवा व शरीराचे तापमान, रक्तदाब नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. नऊ. जर साप जवळपास असल्यास त्याचा दुसरा दंश करण्याचा धोका कमी व्हावा याकरिता सर्पदंश झालेल्या व्यक्तीला त्या ठिकाणावरून सुरक्षित ठिकाणी हलवा. दहा. सापाने दंश केलेली त्वचा स्वच्छ पाण्याने व साबणाने धुवा तसेच कोरड्या पट्टीने झाकून ठेवा. अकरा. विष शरीराच्या वरच्या भागात पसरण्याची क्रिया धीम्यागतीने व्हावी याकरिता दंश झालेल्या ठिकाणाच्या थोड्या वरील भागावर कापड किंवा पट्टीच्या सहाय्याने पुरेसा दाब देऊन बांधून ठेवा. बारा. नैसर्गिक उपचार करण्यात वेळ वाया घालू नका. तेरा. अंधश्रद्धेला बळी पडू नका. चौदा. संसर्गाची चिन्हे तपासा. लालसरपणा, सूज, वाढलेली वेदना यांकडे लक्ष ठेवा. शक्य तितक्या लवकर दवाखान्यात घेऊन जावे. अशा प्रकारे काळजी घेऊन जीव वाचवावा.